हाय, हॅलो, नमस्कार. मी archana ingle, Archana's lifestyle ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जाऊ दे, भरभराटीचा जाऊ दे, तुमच्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण होऊ दे. चला मग आज मस्त युजफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी तुम तुमच्यासाठी. मला नक्की सांगा ते मला परवडलं का आहे. मला खूप दिवसाचं माझ्या मनात होतं ते गोष्टी तुमच्यासाठी शेअर करायच्या, तर आज तो व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता प्लीज प्लीज शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज प्लीज जाऊ नका. चला मग वेळ न गमावता आपण पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर खूप दिवसाच्या म्हणजे तरी पंधरा दिवस झाले हे पर्स मी आणून आणलेले आहे. आमच्या इथे सेल लागले होते म्हणून तिथून मी हे पर्स घेतलेली आहे. बघू शकता खूपच छान आहे अशी पर्स आहे. पाठीमागून पण ही अशी आहे आणि याला हे पण बघू शकता किती छान आहे. किती पण सामान ठेवलं ना तर हे तुटणार नाही याची गॅरंटी. आणि याचे फॅब्रिक लेदर आहे, बघू शकता खूप म्हणजे अशी खूपच छान आहे. जेव्हा मी घेतली ना अहोच थोडी मागं पुढे होतं, म्हणजे त्याच त्याचं म्हणणं होतं व्हाईट कलर आहे तर हा लवकर खराब होईल, पण मला खूपच आवडलेली हे पर्स म्हणून मी हातची सोडलीच नाही आहे. कशी आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशी आहे आणि यातलं यात आजचे फॅब्रिक एवढं भारी आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आहे. आणि याचे छोटे छोटे असे हे आहे पॉकेट आहेत आतमध्ये आणि इथं एक अशी सीप आहे छोटीशी, त्याच्यानंतर पाठीमागं पण सीप आहे अशा प्रकारे. आणि याची प्राइस फक्त फक्त सहाशेला आहे. शल लागले होता आमच्या इथं, तिथून घेतलेला आहे. चला मी याचा फायनल लुक दाखवतो तुम्हाला कशी दिसते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारे काहीतरी दिसते, खूपच छान आहे. चला मग आणखी तिथूनच मी एक पर्स घेतलेली आहे, ते पण मी तुमच्या संगती शेअर करते. ते मी डेली वेअरसाठी घेतलेली, हे मी म्हणजे कुठंतरी जाणार त्याच्यासाठी घेतलेली आहे. ते पर्स आहे माझे डेली वेअरसाठी, बघू शकता अशा प्रकारे काहीतरी आहे ते. आणि हे पर्स मला खूप आवडली आहे ती. तुम्ही बोलणार की ब्लॅक अँड व्हाईटच का घेतली, तर हे दोनच कलर मला खूप म्हणजे खूप जास्त आवडतात. त्याच्यात मला त्याचा फॅब्रिक खूप आवडला होता म्हणून मी घेतली. बघू शकता अशा प्रकारे आहे आणि ह्याचं फॅब्रिक पण लेदरच आहे, बघू शकता खूपच छान आहे. ओपन करून दाखवते मी तुम्हाला. इथं असे दोन बटणं आहेत, आतमधलं फॅब्रिक बघू शकता, खूप छान आहे. एक पॉकेट आहे, फक्त एकच पॉकेट आहे याला, पण कापड बघू शकता खूप छान आहे. आतमध्ये एकच पॉकेट आहे. अशा प्रकारे याला सीप आहे आणि असे दोन बटणं आहेत आणि याला आणखी एक बेल्ट आलेला आहे. अशा प्रकारे आहे. इथं इथं बघू शकता छोटा लहान करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे काहीतरी आहे हे पर्स. चला मी तुम्हाला याचं डायरेक्टली घेऊन दाखवते कशी आहे ते. अशा प्रकारे काहीतरी आहे हे ते. मस्त छान दिसते पण खूपच छान, मला खूप आवडली हे पण पर्स बघू शकता. चला हे हे पण म्हणजे छोटी पर्स होती तिथं पाचशेला, मोठी होती सहाशेला. तर हे पर्स म्हणजे अहोचे फ्रेंड निघाले म्हणून आम्हाला तीनशेलाच भेटलेले आहे, बघू शकता. म्हणजे त्यांनी काही आणि बेल्ट, दुसरा एक बेल्ट आहे त्याचा मी तो दाखवीन तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला, बघू शकता. भेटला मला तो, तो मी ठेवलेला आहे तो एका ठिकाणी. अशा प्रकारे आहे. आणि आता दहा मिनटं झालं एक माझं पार्सल आलेलं आहे. खूप दिवसाचं मी मागवलेलं आहे. कधी कधी मिशोवर लेट येतात. हे माझं पार्सल आहे. चला मग मी ओपन करून दाखवते. मी कपाट आवराचा व्हिडिओ टाकलेला आहे, बघितला का तुम्ही? नाही बघितला असेल तर त्याची लिंक देणार आहे. अहोचे कपडे म्हणा की माझे कपडे म्हणा, तसेच म्हणजे कपाटामध्ये ठेवलेलं आहे. आणि एक पण म्हणजे असं नव्हतं काही ठेवायसाठी, तर त्याच्यासाठी मी हे दोन अशा कवर मागवलेले आहेत अशा प्रकारे. आता बघू याचं फॅब्रिक कसं आहे ते. वाव, छान आहे पण खूपच छान आहे. अशा प्रकारे आहे, बघू शकता. फॅब्रिक पण छान आहे, खूप छान आहे. आणि मिशोवरली आप खूप लोक बोलतात की काही छान नाही, म्हणजे कधी कधी फॅब्रिक छान येत नाही, पण नाही, मी जे मागवते ना ते खूपच छान येते. बघू शकता अशा प्रकारे मी हे दोन कवर मागवलेले आहे. मी याच्यात कपडे ठेवेल ते पण दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता माझं हे झालेलं आहे. आता मला भाज्या पूर्ण सोलून ठेवायच्या आहेत. भाज्या पूर्ण म्हणजे आणल्या ते डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. चला मग आपण आता ते काम करू. सर्व पहिले आपण या याच्यामध्ये कपडे लावून ठेवू. चला कसे दिसतात त्याचा फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. पण कपडे तर काही प्रेस आहेत, पण जेवढे आहेत तेवढेच मी दाखवते. चला
अशा काहीतरी फायनल लुक दिसत आहे, बघू शकता. पटकन असं शर्ट आपण काढून इझिली घेऊ शकतो. कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. परवडले का मला? दोनशे तीन रुपयाला आहेत हे, बघू शकता. चला मी कपाटात लावून दाखवते तुम्हाला. लुक असा दिसत आहे. खालचे बघू शकता आणि वरचे बघू शकता. किती छान म्हणजे लुक आलेला आहे कपाटाला, बघू शकता तुम्ही.
एवढे भांडे आहेत, पटपट पटपट मी भांडे लावून घेते. ती भांडे लावा जसेच्या तसे, पण ती इकडले तिकडे होतातच. तुमच्या पण घरी असे भांडे होतात का इकडले तिकडे, हे मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मी सर्व भांडे लावून घेत आहे. तुम्हाला फायनल लुक मी दाखवणार आहे कशा प्रकारे मी भांडे लावलेले आहेत ते. टोपामध्ये टोप ठेवत आहे, चम्मचमध्ये चम्मच, सर्व एका ठिकाणी ठेवत आहे की मला पटपट घ्या इझिली घेता आलं पाहिजे असं मी ठेवत ठेवत आहे.
सर्व भांडे माझे लावून झालेले आहेत. आता मी ठेवणार आहे चहा. मला संध्याकाळला कोरी चहा म्हणजे खूप आवडतो प्यायला, कधीतरी पिते मी. आणि माझी सिंपल पद्धतीची चहा असते, मी दूध नाही टाकत जास्त करून. इलायची इलायची पण याच्यामध्ये मी फुटून टाकलेली आहे, म्हणजे चहा अप्रतिम होते, खूपच छान होते. आता याच्यात अद्रक टाकायची गरज नाही, जर तुम्हाला टाकायची असली तर तुम्ही टाकू पण शकता, खडे मसाले पण टाकू शकता याच्यामध्ये. त्याचा चहा एकदम खूपच छान होते, खूप छान होते त्याचा चहा. आता मी अशा प्रकारे हा चहा बनवून घेणार आहे. तुम्हाला पण आवडते का सं म्हणजे संध्याकाळी चहा प्यायला, हे मला कमेंटमध्ये सांगून दे. अशा प्रकारे काहीतरी माझा लुक आलेला आहे. इथं मी काही चम्मच प्रकारे काहीतरी लु लुक आलेला आहे. इथं मी चहा चम चहाचे हे ते हिंग हे ते सर्व छोटे मोठे मसाले इथं ठेवते. आणि इथं चम्मच असतात म्हणजे म्हणजे डायरेक्टली इथे किचनमध्ये लाव लावू शकतात म्हणून इथं हे चाकू लायटर हे ते इथं चहा ठेवलेला आहे, बघू शकता. आणि असा काहीतरी लुक आलेला आहे फायनल, बघू शकता तुम्ही.
एवढी भाजी आणली मी, मिरची आणली पाव किलो. मला ठेचा बनवायचा आहे, ऑफिसमध्ये द्यायचा आहे तो अहोच्या एका एका फ्रेंडला, तो गावाला चालवून. कोथिंबीर आणलेली आहे वीस रुपयाची लागणार म्हणून. आम्ही डेली ज्यूस घेऊन राहिलो ना अहो अहोन मी पण, तर मग त्याच्यासाठी हे गाजरं आहे, गाजर आणि हे बीटरूट आहेत. अर्धा किलो बीटरूट आहे आणले. हे मला बीटरूट अर्धा किलो मला तीसला भेटले, हे पाव किलो वीसला. याची रेट काही कमी बोलत नव्हता. आणि एक किलो आणले मी वटाणा. वटाणा हा एक किलो आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. सत्तर रुपये किलो भेटले, तर मला चला एक किलोच घेऊन टाकतो आता. आता मला वटाणे पण सोलायचे आहेत आणि हे मला असंच ठेवायचं आहे, बघू शकता. आता मी हे काही धुवून ठेवत नाही, आता माझ्याकडे काही एवढा वेळ नाही आहे, मला खाली पण जायचं आहे. चला मग फ्रीजमध्ये ठेवून देते मी.
मिरची आणि कोथिंबीर हे मला सोलो सोलाच लागते का, मला आता ठेचा बनवायला लागते म्हणून. ठेच्याची मी रेसिपी सांगलेली आहे, माझं अर्चना's किचन क्यून चॅनल आहे रेसिपीचा, त्याच्यावर मी ठेच्याची रेसिपी टाकलेली आहे, शेंगदाण्याची चटणीची रेसिपी टाकलेली आहे. आज मग झालं तर दोन्ही पण बनवून घ्यायचे, शेंगदाण्याची चटणी ठेचा हे मला द्यायचं आहे म्हणून. अरे कोणी जर आवडीने मागते तर मला म्हणजे असं कोणी जर बोललं ना तर मला खूप आवड आहे असं म्हणजे करायची. चला मग आता आपण चहा पिऊ पटकन आणि पटकन पटकन भाज्या सोलू. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा प्लीज. व्हिडिओ थोडा जर मोठा झाला ना तर स्किप न करता बघा, थोडा मोठा झाला तर त्याच्यासाठी सॉरी. चला मग पटकन मी आता चहा घेते आणि आपण मग भाजी सोलायला बसू. परफेक्ट एक कप चहा झालेली आहे, बघू शकता. परफेक्ट एक कप चहा झालेली आहे, थोडी कमी, मला एवढीच लागते. चला मग आता मस्त आपण चहा एन्जॉय करू. तर मी पटकन चहा एन्जॉय करते आणि तुमच्या संगती बोलते.
चला मी पटपट पटपट आता भाज्या सोलून घेणार आहे. वाटाणे पण मला सोलायचे आहे, मिरच्या पण सोलायच्या आहेत. पटपट पटपट मी आता सोलून घेणार आहे. मी कोथिंबीर कधी धुत नाही, धुत नाही म्हणजे धुवून जर ठेवली आपण कोथिंबीर तर कोथिंबीर सडू शकते, म्हणून कोथिंबीर कधी पण अशी आणून कापून मस्त छानपैकी निवडून अशी मस्त अशी डब्यात ठेवून द्या. आठवडाभर नक्की जशीच्या तशीच राहील. बघू शकता अशा प्रकारे मी अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवून देत असते. आणि जेव्हा मी काय म्हणतात तर भाजीमध्ये टाकते तेव्हा मी धुवून टाकत असते. कधी पण कोथिंबीर धुवायची नाही, धुतली ना कोथिंबीर की ते सडून जाते. आणि मिरचीचा मला ठेचा बनवायचा आहे, तर मी नंतर जेव्हा ठेचा बनवीन ना तेवढा आता माझ्याकडे टाईम नाही धुवून हे करून, तर जेव्हा मी ठेचा बनवीन, उद्या मी ठेचा बनवणार आहे त्याची रेसिपी, त्याचा blog तुम्हाला येणारच आहे. सर्व मिरच्या मी छानपैकी अशा निवडून घेणार आहे.
कधी पण मी दोन मिरच्या आणत असते, एक मिरची कधी आणत नाही. म्हणजे एक मिरची म्हणजे दोन मिरच्या जर आणल्या त्याचा ठेचा अप्रतिम होते, म्हणून कधी पण दोन मिरच्या आणा मी याच्यासाठी. तर मी हे निवडून घेते, मग पटकन.
प्रकारे कोथिंबीर पण माझी मस्त छानपैकी निसून झालेली आहे, मिरच्या पण झालेल्या आहे, वाटाणे पण छानपैकी सोलून झालेले आहेत. अशी जर तयारी तुम्ही करून ठेवली ना तर तुमचं स-, सकाळची जे गडबड असते ना आपली ते म्हणजे होणार नाही, असं जर करून ठेवलं तर. आजचा blog मी इथंच एंड करते. तुम्हाला आजचा blog कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. blog जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग असंच भेटू आपण न्यू व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
Bye bye.